दहशत माजविण्याच्या उद्देशाने गावठी कट्टा बाळगणाऱ्या तरुणावर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. धुळे शहराजवळ मोहाडी पोलीस ठाणे हद्दीत तिखी रानमळा रोडवर दहशत माजविण्याच्या उद्देशाने देशी गावठी कट्टा बाळगणाऱ्या इसमावर धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कारवाई केली आहे. ही कारवाई विशेष पोलीस महानिरीक्षक, नाशिक परिक्षेत्र व पोलीस अधीक्षक धुळे यांच्या निर्देशानुसार करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार समीर हारून खाटीक व एकवीस, राहणार रानमळा हा तरुण त्याच्या कमरेला देशी गावठी कट्टा लावून फिरत असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून त्याला ताब्यात घेतले. त्याच्याकडून अंदाजे एक्केचाळीस हजार रुपये किमतीचा गावठी कट्टा आणि एक जिवंत राऊंड जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी मोहाडी नगर पोलीस ठाण्यात भारतीय शस्त्र अधिनियमनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, चेतन मुंढे, प्रशांत चौधरी, आशिष कुमार वानखेडे, राहुल गिरी, कमलेश सूर्यवंशी, जगदीश सूर्यवंशी, हर्षल चौधरी आणि संजय सुरसे यांच्या पथकाने केली आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
तिखी रानमळा रस्त्यावर मोहाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये अ, समीर हारून खाटीक वय एकवीस हा तरुण एक अ, अग्निशस्त्र पिस्टल आणि एक बुलेट असं स्वतःजवळ बाळगत असल्याबाबतची गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने P S I Chetan Munde, police हवालदार प्रशांत चौधरी, पोलीस हवालदार आशिष वानखेडे, पोलीस हवालदार अ, हर्षल चौधरी, कमलेश गिरी, अ, कमलेश सूर्यवंशी, राहुल गिरी असं सर्वांची टीम त्या ठिकाणी पाठवली असता त्यांनी खात्री केली आणि सदर व्यक्तीच्या जवळ आम्हाला तो पिस्टल आणि बुलेट मिळून आले. त्यावर अ, भारतीय शस्त्र अधिनियम अ, कलम तीन पंचवीस प्रमाणे मोहाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे व मोहाडी पोलीस स्टेशनच्या वतीने पुढील योग्य ती कारवाई करण्यात येत आहे.